Mahatma Jyotiba Phule, आई अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे, मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या पावन स्मृतीला प्रथम अभिवादन करतो. आज या सभेला आदरणीय उद्धव साहेबांना ऐकायला आपण सर्व आलेले आहात. आदरणीय मुकुलजी वासनिक साहेबांना आपण ऐकायला आलेले आहात. यथोचित ते आल्यानंतर त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. या ठिकाणी एक जो उत्साह या ठिकाणी दिसून आलेला आहे महा खामगाव मधला, हा वेगळाच उत्साह आहे. ज्या पद्धतीचं वातावरण संबंध देशामध्ये आपल्या देशाचे प्रधानमंत्री यांनी या देशामध्ये अघोषित अशी हुकुमशाही, अघोषित अशी हिटलरशाही या ठिकाणी आणलेली आहे. हम करे सो कायदा या न्यायाला ते वागत आलेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या कायद्याप्रमाणे तुम्हा आपल्या कुणाला त्या ठिकाणी एक किंचितही किंमत त्यांनी ठेवलेली नाही. मुद्दा घेतो शेतकऱ्यांचा. मित्रांनो, मोठ्या अभिमानानं भारतीय जनता पक्षाचे लोक सांगतात, आम्ही तुम्हाला 6,000 रुपये वर्षाला तुमच्या खात्यामध्ये जमा करतो. ते आपल्यावर फार मोठे उपकार करून आलेले आहेत, अशा भाषेमध्ये ते भारतीय जनता पक्षाचे व त्यांच्या मित्र पक्षाचे लोक बोलतात. मी एक एकर शेतकऱ्याचं उदाहरण देतो. एकरभर ज्याच्याकडे एकरभर कोरडवाहू शेत आहे, त्या शेतकऱ्याला सोयाबीन जर त्यांनी शेतामध्ये पेरलं तर एका एकरामध्ये 7 ते 8 क्विंटल सोयाबीन होते. होते की नाही होत? 8 क्विंटल सोयाबीनचे आज 2024 मध्ये ही सभा तुम्हाला कल्पना आहे, काय बाजार भाव आहे सोयाबीनचे? 4,400 500 लगभग आहे. 2014ला मोदीजी तुम्ही सध्या वर्षामध्ये भावामध्ये एक रुपयाची वाढ नाही, पण आमचे खर्च डीएपी 400ची बॅग 1200ची झाली, आमच्या फवाऱ्याचे भाव दुप्पट दुप्पट झाले, मजुऱ्या दुप्पट तिप्पट झाल्या.